बारा ज्योतिर्लिंगपैकी एक असलेले भीमाशंकर या ज्योतिर्लिंगकडे जाण्यासाठी मंचर ते भीमाशंकर हा रस्ता आहे आणि त्या रस्त्यालगतच शिनोली गाव आहे. या गावामध्ये अखंड दोनशे वर्षाची परंपरा म्हणजेच श्री भैरवनाथ महाराज यात्रा उत्सव हा जवळपास अठराशे बावीस सालापासून मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. बारा वाड्या वस्त्या मिळून या शिनोली गावाची निर्मिती झालेली आहे. यात्रेच्या दिवशी सकाळी मांडव डहाळे हारतुरे घेऊन काठीची मिरवणूक काढली जाते. त्यानंतर काल्याचे कीर्तन होते. यात्रा कमिटी तसेच गावाच्या वतीने लापशी आणि महाप्रसादाचे आयोजन केलेले असते. समस्त ग्रामस्थ शिनोली तसेच यात्रेनिमित्त पंचक्रोशीतील सर्व उपस्थित भक्त मोठ्या भक्तिभावाने या प्रसादाचे सेवन करतात. सायंकाळी मनोरंजनपर कार्यक्रम आयोजन केलेले असते. अशा सुंदर नियोजनाने कार्यक्रमाची सांगता होते. पाहूयात शिनोली गावातील ग्रामस्थांची प्रतिक्रिया.
आंबेगाव तालुक्यातील शिनोली गाव एक बारावाडा आणि एक गाव म्हणून असं फार मोठे गाव आहे. त्या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी श्री भैरवनाथ महाराज यात्रा उत्साहात साजरी झाली. एकशे दोन वर्षांची अशी परंपरा असलेल्या यावर्षी यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे दोन दिवस बैलगाड्याच्या शर्यती संपन्न झाल्या. या कामी माजी खासदार श्री शिवाजीराव आढळराव पाटील यांनी घाटात घाट दुरुस्तीसाठी जवळजवळ दहा लाखाची रक्कम देणगी दाखल दिली आणि म्हणून या शर्यती यशस्वीपणे पार पडल्या. या कामी शिनोलीतील तरुण तडफदार अशा युवकांचे खूप मोठे मोलाचे योगदान लाभले. त्याबरोबरीनं अन्य धार्मिक कार्यक्रम कार्यक्रम देखील व्यवस्थित झाले. विशेषतः भंडाऱ्याचा कार्यक्रम जवळ सात ते आठ हजार लोकांना भंडारा अन्नदानाचा कार्यक्रम हा संपन्न झाला आणि अशा प्रकारे शिनोलीची ही यात्रा धूमधडाक्यात संपन्न झाली. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भैरवनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीनं यावर्षी सालाबादप्रमाणे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भैरवनाथ महाराजांची यात्रा भरवण्यात आली. या यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी बैलगाड्यांच्या भव्य शर्यती आयोजित करण्यात आल्या. त्याचप्रमाणे रघुवीर खेडकर यांचा तमाशा हा देखील या ठिकाणी संपन्न झाला. अतिशय वाहवा मिळवलेला हा तमाशा या ठिकाणी प्रेक्षकांचं मनोरंजन करून गेला. आता या ठिकाणी ह्या भंडाऱ्यासाठी आमच्या शिनोली गाव आणि परिसरातील बऱ्याचशा मंडळींनी भरघोस अशी देणगी या ठिकाणी या भंडाऱ्यासाठी दिलेली आहे. आणि हा भंडारा अतिशय आमचा तरुण मित्रमंडळ अतिशय उत्कृष्टपणे हे वाढप्याचं काम करत आहेत. या ठिकाणी जवळजवळ सात हजार लोकांचं अन्नदान या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. आणि माझे सर्व भाविकांना नम्र विनंती आहे की आपण या अन्नप्रसादाचा या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे. आणि अठराशे बावीस सालापासून आपण या ठिकाणी ही भैरवनाथाची यात्रा भरवत आहोत. या यात्रेच्या निमित्तानं या भैरवनाथाला कधीच कमी पडलेलं नाही असे भरघोस देणगीदार या ठिकाणी आपल्या गावाला प्राप्त झालेले आहेत. आणि आणि ज्यांनी ज्यांनी या भैरवनाथासाठी देणग्या दिल्या त्यांचं कोट कल्याणच झालेलं आहे. हा आपल्या भैरवनाथ हा एक जागृत देवस्थान आहे आणि या जागृत देवस्थानाचा अनुभव हा प्रत्येकाला आलेला आहे. आता या ठिकाणी पाच वाजता मोठ्या प्रमाणात कुस्त्यांचा आखाडा या ठिकाणी होणार आहे. या आखाड्याच्या निमित्तानं मोठमोठे पैलवान या ठिकाणी येणार आहेत आणि हा सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. आपण सर्व मित्र मंडळींनी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल आम्ही सर्व विश्वस्त भैरवनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आम्ही आपल्या सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नंदू बोराडेसह star Maharashtra news, Shinoli, Pune.